लोकदक्ष मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो अनुयायी मुंबईत चैत्यभूमी येथे दर्शनासाठी येतात. याच पार्श्वभूमीवर प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी मध्य रेल्वेने नागपूर ते Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S T दरम्यान चार अनारक्षित विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष गाडी क्रमांक शून्य एक दोन सहा दोन राहणार असून नागपूर येथून दिनांक चार रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. शून्य एक दोन सहा चार नागपूर येथून दिनांक पाच सकाळी आठ वाजता सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक दोन सहा सहा नागपूर येथून दिनांक पाच दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. जननी, सेवाग्राम, पुलगाव, धामणगाव, बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, जलंब, मलकापूर आणि भुसावळ, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कसारा, कल्याण, दादर या ठिकाणी त्यांना थांबा असेल. विशेष गाडी क्रमांक शून्य एक दोन सहा दोन, शून्य एक दोन सहा चार आणि शून्य एक दोन सहा सहा या विशेष रेल्वेसाठी सामान्य द्वितीय श्रेणीच्या सोळा डब्यांचा समावेश असेल व गाडी क्रमांक शून्य दोन चार शून्य नागपूर येथून दिनांक सात दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी पोहोचेल. जनी, वर्धा, पुलगाव, धामणगाव, बडनेरा, अकोला, शेगाव, मलकापूर, भुसावळ, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण आणि दादर या गावांना थांबा असेल. शून्य दोन शून्य चार शून्य या विशेष रेल्वेसाठी सामान्य द्वितीय श्रेणीच्या सोळा डब्यांचा समावेश असेल. रेल्वेने महापरिनिर्वाण दिनानिमित्त भेट देणाऱ्या, प्रवास करणाऱ्या प्रवाशांची कोणतीही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी पुरेशा उपाययोजना केल्या आहेत.